नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. असभ्य, गलिच्छ, बिभत्स, शिवराळ, ओंगाळवाणी अशी भाषा वापरण्यासाठी भाजपमधला जो एक चेहरा ओळखला जातो तो म्हणजे गोपीचंद पडळकर. त्यांच्या याच दुर्गुणांमुळे त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी आमदारकी दिली की काय असा प्रश्न पडावा अशी स्थिती. तर या गोपीचंद पडळकरांनी मारकडवाडी या गावामध्ये दुसरे तसेच त्यांचे असे एक सहकारी ज्यांचा जिभेवरती लगाम नाही ते सदाभाऊ खोत आणि राम सातपुते यांच्याबरोबर मारकडवाडी या गावामध्ये एक सभा घेतली आणि या सभेमध्ये बोलत असताना त्यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याविषयी आता सर्व मर्यादा ज्या आहेत त्या त्यांनी ओलांडल्या आणि त्यांच्याविषयी बोलताना शंभर शकुनी जेव्हा मरतात तेव्हा शरद पवार जन्माला येतो अशी एकेरी आणि अत्यंत आक्षेपार्ह अशी भाषा त्यांनी वापरली. खरं तर गेल्या दहा वर्षामध्ये भाजपनं राजकीय संस्कृतीचा आणि भाषेचा जो स्तर रसातळाला नेलेला आहे त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे पडळकर. याच्यामध्ये खरं तर आश्चर्याची आणि दुःखाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र भाजपचे सर्वेसर्वा आणि आता जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांना याबाबत काही आक्षेपार्ह वाटत नाही का? आणि जर वाटत असेल तर त्यांनी पडळकर यांना कधी कानपिचक्या दिल्या आहेत का? त्या दिल्या नाहीत असंच दिसतंय, कारण दरवेळी पवार शरद पवारांविषयी बोलत असताना पडळकर यांची जीभ नेहमी घसरते आणि दरवेळी अधिकाधिक वाईट कसं बोलता येईल याचा प्रयत्न करताना ते दिसतात. गोपीचंद पडळकर, देवेंद्र फडणवीस आणि भाजप नेतृत्वाने हे लक्षात घ्यायला हवं की त्यांना आता जी सत्ता मिळाली आहे तो काही सत्तेचा अमरपट्टा नाही आहे. आपल्या लोककथांमध्ये हे कायम असं सांगण्यात आलेलं आहे की उतू नका मातू नका, परंतु आत्ता सत्ता कुठे स्थापन झाली ना झाली आहे की लगेचच भाजपचे हे जे लोकप्रतिनिधी आहेत, जी लोकं आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये सत्तेची मस्ती गेल्याचं आपल्याला दिसून येते आणि त्याच्यामुळे विरोधकांना दमदाटी करणे, विरोधकांविरुद्ध अशा पद्धतीने अत्यंत गलिच्छ स्तराची भाषा वापरणे हे करण्यास त्यांनी सुरुवात केली. त्यांनी हे लक्षात ठेवावं की सत्ता जी मिळाली ती केवळ पाच वर्षासाठी मिळाली आणि तुमच्याच सत्तांध पद्धतीने जर तुम्ही वागत राहिलात तर जनता जनार्दन तुमचं थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही. तर यातला मुख्य मुद्दा आहे मारकडवाडीचा. आपल्याला माहीतच आहे की मारकडवाडीमधल्या ग्रामस्थांनी ई व्ही एम विषयी शंका व्यक्त केलेली होती, कारण आता जी विधानसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये हे गाव येतं आणि या गावकऱ्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, विजयी उमेदवार उत्तम जानकर यांना आम्ही गावातून अधिक मतं दिली. परंतु प्रत्यक्ष जेव्हा निकाल आला तेव्हा गावकऱ्यांचं असं लक्षात आलं की पराभूत उमेदवार भाजपचे राम सातपुते यांना उत्तम जानकरांपेक्षा जास्त मतं मिळालेली आहेत. त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी व्हावं यासाठी गावकऱ्यांनी असं ठरवलं की बॅलेट पेपरवरती आम्ही मॉक पोल घेतो. त्यासाठी त्यांनी प्रशासनाची परवानगी मागितली, परंतु प्रशासनाने त्यांना विरोध केला. मोठ्या प्रमाणामध्ये फौजफाटा त्या गावामध्ये आला आणि त्यांनी तीन डिसेंबरला या प्रकारचा जो मॉकपोल बॅलेट पेपरवर होणार होता तो होऊ दिला नाही. या पार्श्वभूमीवरती हे गोपीचंद पडळकर आणि त्यांचे सहकारी या गावामध्ये आलेले होते. त्यांचा हेतू काय होता तर गावकऱ्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करणे की ई व्ही एम हे कसं मॅनिप्युलेशन त्याचं होऊ शकत नाही आणि जो काही निकाल आलेला आहे तो योग्य कसा आहे. हे सांगत असताना पडळकर यांनी नेहमीप्रमाणे आपले अकलेचे तारे तोडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी फर्स्ट रँडमायझेशन कसं असतं, त्याच्यामध्ये काही अशी मॉक मतं जी आहेत ती कशी टाकली जातात, मग सेकंड रँडमायझेशनला पण कसं होतं, ज्या दिवशी निवडणूक होणार असते त्या दिवशी देखील कशा पद्धतीने मॉकपोल घेतला जातो आणि इतकी ती मतं मशीनमध्ये टाकली जातात आणि ती संबंधित पक्षाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासमोर टाकली जातात, हे सगळं जे ज्ञान आहे ते त्यांनी दिलं. परंतु गोपीचंद पडळकर यांनी या क्षेत्रातले तज्ज्ञ माधव देशपांडे हे काय म्हणतात हे आधी समजून घ्यावं. ते आता लोकप्रतिनिधी आहेत, त्याच्यामुळे तज्ज्ञ मंडळी काय म्हणतात हे समजून घ्यायला काही हरकत नसावी. तर माधव देशपांडे असं म्हणतात की ई व्ही एम मशीनची जी चिप आहे त्या चिपमधलं जे प्रोग्रॅमिंग आहे ते अशा पद्धतीने सेट करता येऊ शकतं की जेणेकरून सुरुवातीची काही जी मतं आहेत ती जशी दिली आहेत तशीच येत आहेत, परंतु नंतरची जी काही मतं आहेत ती मात्र अशा पद्धतीने मॅनिप्युलेट केली आहे की बटन तुम्ही कोणतंही दाबलं तरी मतं ही विशिष्ट पक्षाला किंवा विशिष्ट उमेदवाराला जातील. माधव देशपांडे असं म्हणतायत की या निवडणुकीमध्ये किंवा भारतामध्ये ज्या निवडणुका होतात त्याच्यामध्ये ई व्ही एमचं मॅनिप्युलेशन होतं की नाही माहीत नाही, परंतु प्रोग्रॅममध्ये बदल करून मॅनिप्युलेशन होऊ शकतं का थेरॉटिकली, तर त्यावर त्यांचं मत आहे ते होऊ शकतं. त्यामुळे मुख्य मुद्दा मतदारांचा, मारकडवाडीमधील ते मतदार असतील किंवा उर्वरित महाराष्ट्रामधील मतदार असतील, त्यांचा मुख्य प्रश्न हा इलेक्शन प्रोसेस किंवा निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता आणि विश्वासार्हता याच्याविषयीचा आहे. मुद्दा असा आहे की मतदार हा शेवटी लोकशाहीमधील राजा आहे आणि मतदार राजाच्या मनामध्ये निवडणूक प्रक्रियेविषयी कोणतीही शंका असेल तर सरकारची आणि इलेक्शन कमिशनची ही जबाबदारी आहे की ती शंका त्यांनी दूर केली पाहिजे. आता ही शंका दूर कशी करता येईल, म्हणजे याच्यावरती अंतिम उत्तर हे बॅलेट पेपरच आहे का? तर माधव देशपांडे असं म्हणतायत की ईव्हीएमची प्रोसेस जी आहे ती अधिक ट्रान्सपरंट केली तरी आपलं काम होऊ शकतं. मग ते अधिक ट्रान्सपरंट किंवा पारदर्शी कशी करता येईल, तर त्यावर त्यांनी दोन उपाय सांगितलेले आहेत. त्यातला एक जो उपाय आहे तो असा आहे की ईव्हीएमच्या चिपचा तो जो प्रोग्राम आहे, जो सोर्स कोड आहे, तो ओपन केला पाहिजे. आता तो ओपन नाहीये, आता कोणालाही त्याची कल्पना नसते की नेमकं कशा पद्धतीने प्रोग्राम आहे, तर तो तुम्ही ओपन केला पाहिजे की जेणेकरून त्या पद्धतीची ट्रान्सपरन्सी त्याच्यामध्ये येईल. आणि दुसरं असं की व्ही व्ही पॅटच्या ज्या स्लिप्स आहेत त्या सर्व व्ही व्ही पॅट स्लिपची काउंटिंग केली पाहिजे की जेणेकरून ईव्हीएम आणि व्ही व्ही पॅट यामध्ये मिळालेली मतं ही एक समान आहेत, एक सारखीच आहेत, हा विश्वास मतदारांमध्ये निर्माण होईल. खरं तर राम सातपुते यांना आत्मविश्वास असेल की या गावामध्ये आपल्याला अधिक मतं मिळाली तर त्यांनी दंड ठोपटून या गावामध्ये जे मॉक बॅलेट पोल होणार होता त्याचं स्वागत करायला हवं होतं. जर ईव्हीएम मध्ये काहीही बिघाड नाही किंवा ईव्हीएम हे मॅन्युप्युलेट होत नाही असा जर पडळकर, राम सातपुते आणि भाजपच्या इतर लोकांचा दावा असेल तर त्यांनी व्ही व्ही पॅट स्लिपचं पूर्णतः काउंटिंग करणं किंवा ईव्हीएम चिपचा जो प्रोग्राम आहे, सोर्स कोड आहे, तो पब्लिक करणं या ज्या मागण्या आहेत त्यांना समर्थन द्यायला हवं. परंतु तसं करताना ते दिसत नाहीत आणि म्हणूनच लोकांना विश्वास बसण्याऐवजी या प्रोसेसवरचा संशय जो आहे तो अधिक त्यांचा बळावताना दिसून येतोय. अशा स्थितीमध्ये लोकांच्या शंकांचं निरसन करण्याऐवजी शरद पवार यांना शिवीगाळ केल्याने लोक विस-, विसरून जातील, डिस्ट्रॅक्ट होतील असं जर पडळकर आणि भाजप यांना वाटत असेल तर हा त्यांचा गैरसमज आहे, हे त्यांना येत्या काळामध्ये दिसेलच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.